मित्रांनो, आजकाल समाजामध्ये अशांती प्रस्थापित करण्यासाठी काही समाजविरोधी लोक रोज काही ना काही वक्तव्य किंवा धार्मिक ठिकाणी काहीतरी असे करतात की एक धार्मिक जातीय वाद निर्माण होतो. अशीच एक धक्कादायक घटना हैदराबाद येथे घडली आहे. या घटनेनं सगळीकडे खळबळ उडाली आहे. पाहूयात याविषयी सविस्तर माहिती. नमस्कार, मी अमृता. इनसाइड स्टोरीच्या आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपलं स्वागत करते. मित्रांनो, तेलंगणाची राजधानी हैदराबाद मधून एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. मंदिरात मांसाचे तुकडे एका अज्ञात व्यक्तीकडून फेकण्यात आल्याची घटना समोर आली आहे. या घटनेनं एकच खळबळ उडाली आहे. मंदिरामध्ये मांसाचे तुकडे आढळून आल्यानं परिस्थितीचं गांभीर्य ओळखून पोलिसांनी मंदिर आणि मंदिर परिसरामध्ये तगडा पोलीस बंदोबस्त तैनात केला आहे. मंदिरात मांसाचे तुकडे आढळून आल्यानं स्थानिक लोकांमध्ये प्रचंड नाराजी आहे. त्यामुळे आता युद्ध पातळीवर या घटनेचा तपास सुरू आहे. हे मांसाचे तुकडे मंदिरात नेमके कसे आले याचा शोध स्थानिक पोलीस घेत आहेत. त्यासाठी मंदिरात लावण्यात आलेले सीसीटीव्ही कॅमेऱ्याचं फुटेज तपासलं जात आहे. भाविक आक्रमक झाले असून या विरोधात तीव्र आंदोलन देखील करण्यात आलं आहे. समोर आलेल्या माहितीनुसार ही घटना हैदराबादच्या टप्पा चबुतरा पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या एका मंदिरामध्ये घडली आहे. या मंदिरामध्ये अज्ञात व्यक्तीकडून मांसाचे तुकडे फेकण्यात आले होते. या घटनेमुळे स्थानिक लोक चांगलेच आक्रमक झालेले आहेत. आंदोलन देखील करण्यात आलं आहे. आरोपीला तातडीनं पकडावं अशी मागणी भाविकांकडून करण्यात येत आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणाचा तपास सुरू आहे. यासाठी 4 पथकांची नियुक्ती करण्यात आली आहे. याबाबत बोलताना येथील एका मंदिर समितीच्या सदस्यांनी सांगितलं की कोणीतरी मंदिरात मांसाचे तुकडे फेकले. पूजेसाठी आलेल्या भाविकांनी हे तुकडे पाहिले, त्यानंतर ही घटना समोर आली. या धक्कादायक घटनेनंतर भाविकांनी प्रचंड संताप व्यक्त केला आहे. लोक रस्त्यावर उतरले आहेत. याबाबत बोलताना एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलं की कोणीतरी मंदिरात मांसाचे तुकडे फेकल्याची बातमी आम्हाला समजली आणि त्यानंतर आम्ही परिस्थितीचं गांभीर्य ओळखून या मंदिर परिसरात मोठा फौजफाट तैनात केला. या घटनेचा तपास सुरू आहे. 4 पथक तयार करण्यात आली आहेत. आम्ही सीसीटीव्ही फुटेजची तपासणी सुद्धा करत आहोत. मात्र लोकांमध्ये प्रचंड नाराजी असून ते आंदोलनासाठी रस्त्यावर उतरलेले आहेत. मित्रांनो, तो जो कोणी असेल तो पकडला जाईल की नाही माहित नाही, मात्र अशा गैरवर्तनामुळे समाजातील शांती नाहीशी होऊन आपापसात तेढ व द्वेष निर्माण होतो. अशा कृत्यामुळे अनेक लोकांची मने दुखावली जातात आणि याचाच फायदा घेऊन राजकीय लोक आपली पोळी भाजून घेत असतात. अशा घटना समाजाला अशांत करण्यासाठी फार घातक ठरतात. तेव्हा मित्रांनो, आपल्या अवतीभोवती अशा घटना घडल्यास संबंधित पोलीस ठाण्यात त्याची तक्रार करा व समाजात अशांतता पसरणार नाही याची काळजी घ्या. पाहत रहा Inside Story. नमस्कार.